संविधानाने आपल्याला जे काय अधिकार दिलेले आहेत त्यातील सगळ्यात महत्त्वाचा अधिकार म्हणजे मतदान. याच मतदानाच्या अधिकारावर गेल्या काही दिवसांपासून काही गंभीर प्रश्न हे उपस्थित केले जात आहेत. राहुल गांधींनी गेल्या काही दिवसात थेट इलेक्शन कमिशनवर जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून हा विषय खूपच चर्चेत आहे. या विषयामुळे बरेच वाद देखील घडत आहेत. गल्ली ते दिल्लीपर्यंत सगळीकडे फक्त ह्याच गोष्टीची चर्चा आहे. खरं तर राहुल गांधींनी कर्नाटकमधील एका मतदारसंघाबद्दल प्रश्न उपस्थित केले होते, पण आता सध्या देशभरांमधून वेगवेगळ्या मतदारसंघातल्या काही आक्षेपार्ह गोष्टी समोर येत आहेत. वेगवेगळे नागरिक किंवा तेथील स्थानिक या गोष्टी सगळ्या समोर आणत आहेत. हा मुद्दा चर्चेत असतानाच बिहारमधील जवळपास 65 लाख मतदारांची नावे ही वगळण्यात आली, हाही विषय सध्या चांगलाच चर्चेत आलाय. विरोधकांकडून या मुद्द्याला खूपच हवा देण्याचं काम सध्या चालू आहे आणि हा डायरेक्ट एक मोठा कटच रचण्यात आलाय असं विरोधकांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणावर आक्षेप करणाऱ्या काही याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आल्या होत्या. या सर्व याचिकांवर एकत्रितपणे सुप्रीम कोर्टात सुनावणी चालू होती. कालचा दिवस हा सुनावणीमध्ये ऐतिहासिक म्हणून ठरलाय. काल सुप्रीम कोर्टानं इलेक्शन कमिशनला एक मोठा धक्काच दिलाय. इलेक्शन कमिशनला आता 2 ते 3 दिवसात म्हणजेच 19 ऑगस्टपर्यंत त्या 65 लाख मतदारांची यादी जाहीर करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं इलेक्शन कमिशनला दिलेत. एपिक नंबरसह 65 लाख मतदारांची यादी ही जाहीर करायचे असे आदेशच सुप्रीम कोर्टाने दिलेत. त्यामुळे इलेक्शन कमिशनसाठी हा खूप मोठा दणका मानला जातोय. आणि या सगळ्यावर काँग्रेसचे नेते किंवा विरोधक हे सगळे बोलताय की आमच्यासाठी आता एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे. हे जेवढे आरोप करण्यात आलेले आहेत ते सगळे आरोप खोटे आहेत किंवा आपल्या साईडचे पुरावे देण्यात इलेक्शन कमिशन हे यशस्वी ठरू शकतं का, हे बघणं सध्याच्या घडीला खूप महत्त्वाचं ठरणार आहे. हा विषय सगळा चालू असताना राहुल गांधींनी काही प्रश्न उपस्थित केलेत. ते प्रश्न नेमके कोणते ते एकदा बघूयात. राहुल गांधी म्हणतात, अनेक टप्प्यात निवडणुका घेतल्या जातात, काही वेळा निवडणुकीचे वेळापत्रक बदललं का जातं? मतदारांच्या संख्येत अचानक इतकी वाढ कशी झाली? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आधी 5 महिन्यात मतदार कसे वाढले? निवडणूक आयोग डिजिटल मतदार यादी का देत नाही? मतदार याद्या मशीन रिडेबल का नव्हत्या? नवमतदारांसाठीचा फॉर्म 6चा वापर 70 इथल्या मतदारांकडून कसा? आयोगाने 45 दिवसानंतर मतदान केंद्राचे CCTV footage का नष्ट केले? डिजिटल मतदार यादी CCTVचा डेटा देण्यास का आयोगाचा नकार होत आहे? असे काही खोचक प्रश्न राहुल गांधींनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उपस्थित केले. पण तरीही इलेक्शन कमिशनकडून यावर काहीही बोललं गेलं नाही किंवा आपलं मत व्यक्त केलं गेलेलं नाही आणि राहुल गांधींच्या कोणत्याही प्रश्नाचं प्रतिउत्तर अजून तरी देण्यात आलेलं नाही. राहुल गांधींनी 7 ऑगस्ट रोजी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र आणि कर्नाटक येथे मतचोरी झाल्याचे आरोप केले.
पण निवडणूक आयोग यावर उत्तर द्यायला तयार नाही. त्या उलट कर्नाटक आणि महाराष्ट्र निवडणूक आयोग राहुल गांधींकडे पुरावे आणि प्रतिज्ञापत्रावर लेखी मागते. महाराष्ट्र निवडणूक आयोगानं राहुल गांधींना नोटीस बजावली. राहुल गांधी यांनी आपल्या आरोपांचे समर्थन करणारे शपथपत्र आणि संबंधित मतदारांची नावे सादर करावीत. असे केल्यास Representation of the People Act 1950 आणि रजिस्ट्रेशन ऑफ इलेक्टर्स रूल्स 16 1960 नुसार पुढील कायदेशीर कारवाई सुरू करता येईल, असं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलंय. आता हा सगळा प्रकार बघून सामान्य मतदारांच्या मनात जे काही प्रश्न आलेले आहेत, त्या प्रश्नांचे उत्तर भेटणं हे सध्याच्या घडीला खूप गरजेचं आहे. कारण विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात या विषयाला घेऊन फक्त एकमेकांवर पलटवार चालू आहेत. पण काल झालेल्या सुप्रीम कोर्टातल्या सुनावणीवर आणि त्यांनी दिलेल्या निकालावरून आता लवकरात लवकर या सगळ्या गोष्टीचा उलगडा होईल असं तरी वाटतंय. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशावरून इलेक्शन कमिशनला आता 65 लाख नागरिकांची मतदार यादी ही जाहीर करावी लागेल. जर ती यादी जाहीर झाली नाही, पण ती यादी जाहीर करण्यात वेळ लावला किंवा त्यात काही फेरबदल आढळले, तर मग हा विषय कुठपर्यंत जाईल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला या विषयावर काय वाटतंय? बीजेपी सरकार आणि काँग्रेस या दोघांनी घेतलेली भूमिका तुम्हाला कशा वाटतात, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि या विषयाबद्दल अजून काही माहिती असेल तर तेही आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.